शिवाजी महाराज. त्यानंतर आपल्या तालुक्याचे, आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार, सगळ्यांचे लाडके, सगळ्यांच्या परिचित असणारे आदरणीय चंद्रकांत भाऊ दानवे यांनी पुढे यायचंय. ते सुद्धा बाबांचा सत्कार करतील. आदरणीय चंद्रकांत भाऊ दानवे. त्याचबरोबर रामधन भाऊ कळंबे हे सुद्धा व्यासपीठावर येतील, बाबांचा सत्कार करतील. या या देवा आदरणीय नवनिर्वाचित खासदार कल्याणराव काळे यांचे बंधू श्री जगन्नाथ वैजनाथ काळे.